नमस्कार, आज आपण प्रवास करणार आहोत मुंबईच्या गजबजलेल्या भांडूप ते थेट निसर्गरम्य खोपोलीपर्यंत आणि तिथून पुढे आपण जाणार आहोत गगनगिरी महाराज मठाकडे, जे शांतता आणि अध्यात्माचे एक अद्वितीय ठिकाण आहे. चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास. आपला प्रवास सुरू होतो भांडूप स्थानकावरून. सकाळची आल्हाददायक वेळ आणि लोकल ट्रेनचा प्रवास म्हणजे एक वेगळीच मज्जा. ही ट्रेन आपल्याला मुंबईच्या गजबजाटातून बाहेर नेत निसर्गाच्या कुशीत पोचवते. रविवारचा दिवस आणि सकाळची वेळ असल्याकारणाने ट्रेनमध्ये गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला एकत्र बसायला जागा मिळाली. ग्रुपने एकत्र बसून ट्रेनने प्रवास करण्यात जी मज्जा आहे ना, ती काही औरच. जसे khopoli स्टेशनवर उतरून बाहेर गेलो तोच बच्चे कंपनीने वडापाव पाहिजेचा हट्ट केला. मग काय, त्यांच्यासोबत आम्हीही वडापाववर ताव मारला आणि चहा घेऊन तिथून निघालो. khopoli स्थानकावरून गगनगिरी महाराज मठापर्यंतचा प्रवास रिक्षाने साधारण 10 ते 15 मिनिटांचा आहे. आपण आता पोहोचलो आहोत गगनगिरी महाराज मठामध्ये. हा मठ पाताळगंगा नदीच्या तीरावर वसलेला आहे, त्यामुळे या ठिकाणाला पाताळगंगा तीर्थक्षेत्र असेही म्हणतात. मठाशेजारून वाहणारी नदी आणि तिच्या मागे दूरपर्यंत पसरलेली khandalaची पर्वतरांग हे दृश्य मोबाईलच्या कॅमेऱ्यात बंदिस्त करून ठेवण्याचा मोह आवरणे कठीण होऊन जाते. मठात चालणाऱ्या प्रार्थना आणि उपासनेमध्ये आपण सहभाग घेऊ शकतो.
देहनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय.
अशीच प्रार्थना करून महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही प्रसादालयाकडे गेलो. महाप्रसाद घेऊन अगदी तृप्त झाल्यासारखे वाटले. तेथील स्वच्छता आणि शिस्त खूपच प्रेरणादायी होती. महिला मंडळ आणि निसर्गाच्या सानिध्यात फोटो सेशन करणार नाही असे कसे होईल, मग काय.
खूप सारे फोटो काढले आणि आमची पावले वळली ती महाराजांच्या ध्यानगुहेकडे. ध्यानगुहेकडे जाणारा मार्ग सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत खुला असतो. गुहेकडे जाणारा रस्ता हा उभ्या चढणीचा असून तेथे पोहोचण्यासाठी साधारण 10 ते 15 मिनिटे लागतात. ही तीच ध्यानगुहा जिथे गगनगिरी महाराजांनी स्वतः कठोर तपश्चर्या केली आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त केली. ही गुहा त्यांच्या साधनेची साक्ष देणारे ठिकाण आहे. आपण पाहू शकतो की या ध्यानगुहेचे प्रवेशद्वार डोंगरात कोरलेले आहे. हे ठिकाण साधेपणाचा आणि पवित्रतेचा अनुभव देते. गुहेत ध्यानासाठी आसने ठेवलेली आहेत. तिथे बसून काही वेळ ध्यान केले आणि मग परतीच्या वाटेला लागलो. गगनगिरी महाराज मठातील ध्यानगुहा ही निसर्ग आणि अध्यात्माचा एक अनोखा संगम आहे. येथे एकदा तरी भेट देऊन ध्यान आणि शांततेचा अनुभव घ्यावा. तुम्हालाही हा प्रवास अनुभवायचा असेल तर वेळ काढा आणि जरूर भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासात. तोपर्यंत धन्यवाद.